वास्तकारी भूदेवशक्ती शंकरगिरी महाराज आणि इथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर खासदार आणि आमदार आणि माझे सगळे बंधू आणि भगिनी, आई वडील आणि काका काकू, सगळ्या माझ्या बहिणी, यांना सगळ्यांना वंदन करून मी तुम्हाला दोन शब्द आता सांगते. माहेर माहेर हे कसं असते हे आज कारखेडवाल्यांनी आम्हाला दाखवून दिलं. मी पण कारखेडचीच आहे, पण माहेर हरवलेल्या बहिणींना किती आनंद होतो. हा सत्कार सोहळा इतका सुंदर झाला की मी कोण्या शब्दात वर्णन करू हे मलाही कळत नाही. आणि न भूतो न भविष्यवती हा असा कार्यक्रम या कारखेडवाल्या सगळ्या माझ्या भावांनी करून घेतला आणि करविला आमच्या सगळ्या बहिणीसाठी. आणि आमच्या बहिणींचे एवढे त्यांना आशीर्वाद मिळतील की मी हे शब्दात सांगू पण शकत नाही. आणि सगळे गोष्टी म्हणजे अशा असतात की काही काही की आपण म्हणजे विसरू शकत नाही. माहेर हे कसं असते, आई वडील गेल्यानंतर आपल्याला सगळं दुःख होते, पण भाऊ असते आपले आणि भाऊ हा आपला सदैव पाठीराखा असतो. हे कारखेडवाल्यांनी आपल्याला दाखवून दिलं की आम्ही भाऊ तुमचे अजून आहे आणि तुमचं माहेर पण अजूनही जिवंत आहे. माहेर हे आहेच आणि माहेर हे कधी गेलेलं नसते. माहेर हे सदा जिवंत असते आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि असेच कार्यक्रम माझ्या भावाकडून, काका काकू वहिनी सगळ्याकडून असेच कार्यक्रम नेहमी दरवर्षी होत राहो. न भूतो न भविष्यवती असे कार्यक्रम नेहमी करतात. माझ्या बबन हा भाऊ आम्हाला दरवर्षी माझे आई वडील गेल्यापासून दरवर्षी आम्हाला भाऊद्वारा एक फोन आम्हाला चौघी बहिणींना असतोच त्याचा. इतकं आवर्जून करा वाटते की माझी वहिनी पण सुद्धा सोनाली एवढा आमचा आदर सत्कार करते की मी तिचंही वर्णन शब्दात करू शकत नाही, कारण माझे शब्द हे अपुरे पडतात. त्या दोघाही नवरा बायकोसाठी माझे एवढे आशीर्वाद त्याला लाभतील बबनला आणि सोनालीला की आमचा एवढा आदर करतो तो की मी शब्दात सांगू पण शकत नाही. हे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपलं माहेर हे हरवलेलं नाही, आपलं माहेर हे अजून आहे. आपले कारखेडवाले सगळे आहे, भाऊ आहे, वहिनी आहे, आई आहे, काका आहे, काकू आहे, सगळेजण आहेत. आपलं माहेर गेलं असं समजू नका आणि हरवलेलं असं समजू नका. अरे आपले भाऊ आहे, कारखेड आहे, तर आपलं माहेर हे जिवंत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच थांबते.
यानंतर.